हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
या कार्यक्रमास उपस्थित
माणसाशी
दादासो योगेशजी बादल यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. या कार्यक्रमास लाभलेले आहे. तर मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व मान्यवरांना अशी विनंती करतो.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
दिलंय, गावाला एवढं प्रेम दिलंय, ते मी विसरू शकत नाही. या शाळेवरच मी निपुण उत्सव या कार्यक्रमात भाग घेतला मागील 2 वर्षापूर्वी. त्यावेळेला मी स्वतः वर्ग सजावट केलं होतं आणि माझी निवड सांगवी केंद्र, सांगवी बी, त्याच्यानंतर तालुक्यावर, त्याच्यानंतर जिल्ह्यावर अशी माझी निवड झाली. आणि त्या निपुण वर्गासाठी मी जे शैक्षणिक साहित्य बनवले होते, लिखित केले होते, साहित्य मी जवळ जवळ माझे साहित्य राज्यामध्ये गेलेले आहे. एवढं मी या ठिकाणी या शाळेद्वारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझे साहित्य नाशिक विभाग, राज्यावर सुद्धा माझे साहित्य वापरले गेलेले आहे. जवळजवळ डाईटचे लोक किंवा आजूबाजूचे शिक्षक असेल किंवा शाळा असतील, त्या शाळांना माझा वर्ग आणि माझे विद्यार्थी आणि मी बनवलेले शैक्षणिक साहित्य आहे ते त्यांना आवडलेले आहे.
हे त्यांचं अध्यापन करायचे. एक सर उत्कृष्ट पद्धतीने एकही दिवस असा नसेल की त्यांनी विचार आणला नाही. त्यांचं काम म्हणून या शाळेची आमचे काही ऋणानुबंध आहेत, ते ऋणानुबंध संपणारे नाही. म्हणून फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून महिने पैसे दिले जायचे नाही. तरी सुद्धा किशोर भाऊंनी आम्हाला कधी पैशांसाठी रोखलं नाही. त्यांना माहिती होतं की पैसे येऊन जातात. या गावाचे ऋण मी जास्त काही बोलत नाही. या गावाचे ऋण मी माझ्या आयुष्यामध्ये विसरणार नाही. आणि तुमचे सर्व दादा.
आपली मैत्री, मी इकडे येऊ किंवा तुम्हाला मुद्दामून नेहमी आयुष्यामध्ये भेटायला येऊ. प्रकाश भाऊ असतील, रमेश भाऊ, या गावात माझा संपर्क नेहमी राहणार आहे. 3 दिवसापासून सुरू झालेली आहे आणि मी फक्त उपवास असतात मान्यवरांचे, मला उभं राहायला थोडा त्रास होतोय, तर मी जास्त काही बोलत नाही आणि काही खूप काही केलेलं नाही आहे. फक्त थोडा जास्त असल्यामुळे मला
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै. हा जो मंत्र म्हणतो, या मंत्राचा अर्थ असा आहे की आपण जे काही कार्य करायचंय, दोघां मिळून, सर्वां मिळून जे कार्य करायचंय, तसं हे शिक्षणाचं कार्य आहे, हे एकट्या दुकट्याने काही होत नाही. आता आमचे महेंद्र सर स्पोर्ट्समध्ये किंवा गाण्यामध्ये
काम करणारे आई वडील होते. 10वीची विद्यार्थिनी, तिचे आई वडील मशानभूमीत काम करायचे. आपण मशानभूमीत प्रेतला घेऊन जातो आणि प्रेतला आगीत टाकलं आल्यावर आपण सगळे नातेवाईक घरी निघून जातात. त्या प्रेताला पूर्ण जाण्यात आला का? त्या विद्यार्थीला आवड होती. रात्री ती अभ्यास करायची, मशानभूमीमध्ये जायची सोय नव्हती. जिथं प्रेत जाळायचं, प्रेतच्या जी गादी असते आणलेली, त्या गादी प्रकाश अभ्यास करायची आणि अभ्यास करून तिने एक नंबर मिळवला. काय मिळवला? तिला काय तसं वातावरण नव्हतं शिक्षणाचं, तिला आवड होती म्हणून तिने एक नंबर मिळवला. त्या मुलीचं मी कौतुक करावं तेवढं कमी आणि सर, तुमची खरंच आवड आहे.
काम करून गेलेले आहे आमच्या गावामध्ये. असतात, जात असतात, त्यांच्या प्रशासकीय याच्याने बदल्या होत राहतील. तुम्हाला नवीन शिक्षक आलेले आहेत, ते देखील खूप चांगले आहेत. आणि त्यांच्या आता धनगर सरांनी सूत्रसंचालन केलं आणि त्यांचे जे आमचं स्वागत ज्या पद्धतीने करून घेतलं टाळ्या वाजवून, ते म्हणताना एखाद्या बाळाचं पाळण्यात दिसतात, तसे नवीन शिक्षक देखील तुम्हाला चांगलेच लाभलेले आहेत. असं म्हणेल का पोद्दार सरांना सांगवी गाव हे पनिशमेंट, त्यावेळेसच्या शुभम गुप्ता नावाचे सीओ होते, त्यांनी पनिशमेंट म्हणून हे गाव दिलं होतं त्यांना. परंतु त्यांनी ती पनिशमेंट म्हणून नाही, तर एक चॅलेंज म्हणून स्वीकारलं आणि आमच्या गावाला एक त्यांची गोड आठवण देऊन जात आहे. खरं तर मी शुभम गुप्ता साहेबांचे आभार मानेल का त्यांनी त्यांना पनिशमेंट दिली नसती तर असा व्यक्ती आम्हाला भेटला नसता आणि आमच्या
दुःखाचा जरी भोवताली दाटला, अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवील आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.